शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकरी जे आहेत ते कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि अशाच कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट सध्या समोर आली आहे आणि ती म्हणजे की शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिनांक एकवीस जून रोजी म्हणजे की शनिवारी राज्य सरकारची जी भूमिका आहे तर ती भूमिका स्पष्ट केली आहे आणि सरकारने दिलेला शब्द जो आहे तो शब्द सरकार पाळणार आहे, म्हणजे की कर्जमाफीचा शब्द, आणि योग्य वेळी आपल्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा निर्णय होईल आणि कर्जमाफी कधी करायची या संदर्भात काही नियम आहेत, पद्धती आहेत असे फडणवीस यांनी सांगितलं आहे. तर ते महत्त्वाचा विषय म्हणजे की आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात आयोजित आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रमाच्या निमित्ताने आले होते आणि त्यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीबाबत जी आहे ती प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजे की शेतकरी कर्जमाफीबाबत निर्णय घेण्यासाठी पंधरा दिवसाच्या आतमध्ये समिती नेमली जाईल आणि त्यानंतर या समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफीबाबत निर्णय घेतला जाईल असं आश्वासन आपल्या राज्य सरकारच्या वतीने नुकतेच प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांना दिलं होतं. आणि शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केले आहे आणि सरकारच्या आश्वासनानंतर त्यांनी हे आंदोलन जे आहे ते स्थगित केलं आहे. आणि मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीवर निर्णय घेण्यासाठी पंधरा दिवसामध्ये उच्चस्तरीय समिती नेमण्यात येईल आणि या समितीचा अहवाल मिळाल्यानंतर कर्जमाफीबाबत निर्णय होईल. तसेच थकीत कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देण्यासाठी आणि नवीन कर्ज वाटप करण्यासाठी बैठक घेऊन निर्णय घेण्यात येणार असल्याचं राज्य सरकारकडून सांगण्यात आलं आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना नक्की ही हा व्हिडिओ, ही माहिती, ही अपडेट नक्की शेअर करा की जो आपल्या शेतकरी कर्जमाफीचा निर्णय आहे तर तो निर्णय घेण्यासाठी पंधरा दिवसाच्या आतमध्ये जे आहे ते समिती नेमली जाणार आहे. आणि मित्रांनो, पंधरा दिवसाचा अहवाल समितीचा पंधरा दिवसानंतर जे समिती स्थापन केली जाईल त्या समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल असं आश्वासन राज्याच्या वतीने आपल्या देण्यात आलेलं आहे. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनलचा नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.